रील शहाण्यासाठी मोठमोठे कंटेंट क्रिएटर इलेले असत, तुम्ही बघू शकता. तो रिमोर भाई असा, विराज वेटे, मंदार शेटे, ऋत्विक धुरी असे सगळे मोठमोठे मा-, कोकणातले कंटेंट क्रिएटर इलेले असतात, तुम्ही बघू शकताय. तर मी भेटले पहिल्यांदा रिमोर भाई, जो खूप मोठा फॅन असतंय. खूप बरा वाटला भेटान आणि नवीन नवीन गोष्टी शिकाक भेटले. तेका पहिल्यांदा बघून माका खूप बरा वाटला आणि त्याचो जो चष्म्याचो स्टाईल बघून ती पण खूप भारी वाटली. तर तेका भेटान गेल्यानंतर कॉमेडी किंग दोडामार्गातलो आपल्या विराज वेटे, विराज वेटेक भेटान पण खूप भारी वाटला. मस्त कॉमेडी करता, मालवणी असेल तर त्याचं भारीच असता. तर त्याच्यानंतर भेटलाय मी मंदार शेटेक. तर मंदार शेटेक भेटान पण खूप बरा वाटला, त्याचं पण मी खूप मोठं फॅन असं आहे. तर खूप बरा वाटला पहिल्यांदा बघून आणि खूप भारी वाटला. तर मंदार शेटेक बघून भेटान झाल्यानंतर आम्ही गेलो थेट आतमध्ये. तर कोकणचा रायडर मंदार शेटेवर काहीतरी बोलत होतो, तर म्हटलं तू काय तर डिस्कशन करून घे, आपलं व्हिडिओ बनवून घे, लवकर लवकर बोल. त्यानंतर आपण आता आतमध्ये जाऊया. आणि आता आतमध्ये भेटलो हा. त्याच्यानंतर आतमध्ये गावलो सिद्धेश चव्हाण म्हणजे मिस्टर स्टॉर्म. मिस्टर स्टॉर्मचे व्हिडिओ पण भारी असतात, क्वालिटी कंटेंट असतात, बघू पण भारी वाटलं. आणि पहिल्यांदा भेटले, मस्त डिस्कशन केला आणि इतकं मस्त माका माणूस वाटलो, खूप भारी वाटलं भेटून. राजमामामुळे आता बऱ्याच क्रिएटरांची माका ओळख झाली आहे कोकणातल्या. तर कोकणचा रायडर आणि मी कोकणचा मनीष, असे आम्ही दोघे जण आहे. आता तुमका सगळे क्रिएटर नवनवीन
झारापमधले आम्ही दोन जे युट्यूबर आहोत आणि त्यामुळे झारापमधल्या लोकांचा आमका भरपूर प्रेम मिळालेला जा.
हां
तर आता आपणाक एक्सप्लोर होऊचा, म्हणजे झारापमधनं बाहेर पडायचा आणि या बाकीच्या क्रिएटर्सशी सोबत आपण जेव्हा भेटतलो तेव्हाच आपणाक ह्या इकडे आपणाक भेटाक म्हणजे एक्सप्लोर होऊक भेटतला. त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या दोघांक म्हणजे कोकणचा मनीष, कोकणचा रायडर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच प्रेम द्या.
आणि आता मी तुमका बरेचसे आता व्हिडिओ क्रिएटर, आपले मालवणी क्रिएटर, मोठमोठे इन्फ्लुएन्सर पण तुमका बघूक मिळतले माझ्या व्हिडिओतून, तर बघित राहा.
चल तर आतमध्ये जाऊन भेटूया.
आणि जो आता कार्यक्रम आहे तो तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय व्हिडिओ मार्फत.
ते त्यांचा धड नाही, जेवणा बिवणाची ऑर्डर करतात.
चला. त्यानंतर गणपती बाप्पा मोरया म्हटलो आणि इलो आता आतमध्ये. तर मंडळी आता आतमध्ये इलो आणि आतमध्ये अँकर जे होते ते आता कार्यक्रमाक नुकतीच सुरुवात करत होते, सेटअप करत होते. तर सगळे कोकणातले जे क्रिएटर होते ते सगळे बसलेले होते. तर बघू शकता अजून भरपूर जागा, अजून क्रिएटर येऊचे होते. तर कोकणचा रायडरमधलं आता पहिला आधी बसान घेऊया. तर बसासाठी आम्ही ह इलो. तर सगळ्या कार्यक्रम सुरू होतो, पण जर्नी विथ सुयोग आपले एडिटिंग करूक सोडून नव्हतो, एडिटिंग करत होतो. त्यानंतर कोकणातल्या सर्वात मोठ्या फेस्टिवलाचा उद्घाटन झाला, रील शहाण्याचं उद्घाटन झालं. त्यानंतर हळूहळू एक एक तुमका जे शो होते दाखवणार.
सर्वांचं मनपूर्वक स्वागत. एकदा जोरदार टाळ्या सर्वांसाठी. ही स्पर्धा एक लाखाचं बक्षीस, एक लाखाच्या टाळ्या जरा वाजू देत.
गणपती बाप्पाच्या गाण्यापासून सुरुवात झाली ह्या शोची. तर गणपती बाप्पाचा गाणा तुम्ही थोडक्यात बघा, मोठं व्हिडिओ पण असा थंय पण बघा.
मागच्या व्हिडिओत पण तुमका दाखवलं, तो व्हिडिओ जरा लॉंग होता आणि थोडेफार क्लिप माका टाकूचे होते, त्यामुळे हो मी व्हिडिओ पुन्हा बनवले. आणि ह्या बारक्या होता ना, ह्या गणपती बाप्पाच्या गाण्यावर काय नाचा होता, पण मी कॅमेरा सुरू केल्यावर बंदच झाला नाचाचा. तो झूम मारून बघले तर ह्यो वेतोब्या सिरियतले तो दिग्या हय काय करता, ह्यो दिग्या तर जबरदस्त नाचा होतो. आणि तुम्ही बघू शकता याचो अप्रतिम परफॉर्मन्स बघून कार्यक्रमान अजून उत्साह येलो. तो म्हटला बघा तुम्ही ह्यो कसो नाचता, तो जबरदस्त नाचा होतो. त्याची कलाकृती आणि नाच बघून खूप भारी वाटला. त्या बारक्याचो डान्स बघून खूप भारी वाटला. त्याच्यानंतर ह्या झाला इकडे समय नृत्य. तर समय नृत्य बघून पण खूप भारी वाटला. खूप सुंदर कलाकृती आणि नाच बघून तर खूप लय भारी वाटला मंडळी.
बघले.
सल्यूट मारला ह्यांच्या या स्टंटसाठी, ह्या नृत्यासाठी जबरदस्त नृत्य केले. आणि त्यानंतर आम्ही बघूया आता शेवटची बक्षीस वितरण सुरू झाली आणि तिसरा नंबर होतो मालवणी कांडेचोर, पंचवीस हजाराचा बक्षीस.
विनंती आहे. अशा स्वरूपाचं हे पारितोषिक आहे. रोख रक्कम आपण कार्यक्रम संपल्यानंतर विकेत येऊन घेऊन जायचे आहे. म्हणजे या विकासासोबत लक्ष्मी आणि अवदसा दोन्ही असतात. आपल्याला ठरवायचं असतं की कोणाची साथ द्यायची ते. खरोखरच उत्कृष्ट अशी संकल्पना या रील शहाणा स्पर्धेतील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरलेला रील.
रील शहाणा द्वितीय क्रमांक भेटलो पन्नास हजाराचा बक्षीसचो मानकरी विश्वजित धुरी आणि त्यांची टीम.
वाटते की संपूर्ण हा रिझल्ट, सांघिक रिझल्ट खऱ्या अर्थानं कंटेंट.
त्यानंतर एक लाखाचो बक्षिसाचो मानकरी ऋत्विक धुरी आणि त्यांची हापूस गँग टीम तुम्ही बघू शकता. आणि काय सांगता तो नीट ऐका. आणि ऋत्विक धुरीने एक मस्त मेसेज दिलेलो असा, रीलच्या दुनियेत नाटक हरू नका, नक्की बघा तुम्ही.
आणि आज एक वर्षानंतर एक लाखाचं पारितोषिक मिळत आहे आणि मी धन्यवाद देईन, कारण आमच्या या वाट्यामध्ये रील्स मालवणीचा खूप मोठा वाटा आहे, कारण त्यांनी बापूजींची रील आमची प्रथम आणली आणि त्यानंतर आमचा रीलचा प्रवास सुरू झाला. त्यामुळे रील्स मालवणीचे खूप खूप आभार. माझ्याबरोबर एक गोष्ट आयोजकांना नक्की सांगू इच्छितो की आणि स्पर्धकांना पण सांगू इच्छितो की रील्स होतच राहतील, पण रील्सच्या गर्दीमध्ये नाटक हरवू देऊ नका.
आणि जशी तुम्ही रील शहाणा ही स्पर्धा कंटेंट बेसवर भरवली, तशी जर तुम्ही एकांकिका स्पर्धा, नाट्य स्पर्धा एक लाख बक्षीस ठेवून कोकणात भरवली तर आपल्याकडे कलाकार काही कमी नाही.
ऋतिक भाईन सांगल्यान तसं आता एकांकिका स्पर्धा, नाटक स्पर्धा होतली तर त्याच्यासाठी पण तयारी करूक होई, ती पण होतली असा. तर सगळे आता कलाकार फोटो काढण्यात बिझी होते. तुम्ही बघू शकता आपले रिमोर भाई, मंदार भाई आणि आकाश अप्पा हे सगळे असे फोटो काढत होते एक लाखाच्या मानकरीबरोबर. आपलो मिस्टर स्ट्रॉंग पण इले, तुम्ही बघू शकता. खूप मजा येईल शेवटी. आणि नंतर वाईट जरा रिमोर दादाशी जरा वाईट गंमत केलंय, बघा तुम्ही.
हे घेऊन जा, घेऊन जा, पेट्रोलचा तरी मागता.
तर मंडळी, ह्या पावटी आपणाक मोठं अवॉर्ड भेटाक नाही, तर आता पहिली सुरुवात केली तर आपणाक ह्या सन्मान चिन्ह भेटला सहभागी होण्यासाठी. तर पुढच्या वेळी आम्ही खूप प्रयत्न करू आणि अवॉर्ड मिळवूनच जाऊ. तर चला मंडळी, एवढं. तर मंडळी, सिंधुदुर्गातला सर्वात मोठा रील फेस्टिवल झालेला आज. तर सगळे मोठमोठे कोकणातले क्रिएटर हांकां आज भेटले, खूप बरं वाटलं पहिल्यांदा भेटान. आणि आमकां पण आता सहभागी हो- झाला ना, त्याचा पण प्रमाणपत्र भेटलेला असा, खूप बरं वाटला. तर आता माझ्याबरोबर कोकणचा रायडर असा, आता आम्ही दोघंही जण आता घरात जातलो. आता वाजले अकरा वाजत दिले. ह्यो जर व्हिडिओ आवडला असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया कोकणातल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.